तर हवामान खात्यानं दिलेल्या इशाऱ्यानुसार नवी मुंबई, पनवेल या परिसरात सुद्धा मुसळधार पाऊस होतोय. इथे सुद्धा अक्षरशः विजांचा कडकडाटासह पाऊस होतोय. त्यामुळे नवी मुंबईतल्या एमआयडीसी परिसर, घणसोली उड्डाणपूल, सायन पनवेल महामार्ग, जुईनगर रेल्वे स्टेशनच्या बाहेरही पाणी साचलंय. पनवेल शहरासह नवी मुंबईला पावसानं झोडपलंय. नवी मुंबईत पावसामुळे ढगाळ वातावरण निर्माण झालंय आणि जोरदार पाऊस सुरू आहे. आणि वाशी रेल्वे स्थानकातनं आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
नवी मुंबई आणि पनवेल भागामध्ये सकाळपासूनच पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे आणि गेल्या दोन ते तीन तासांपासून अगदी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडत आहे आणि त्याच्यामुळे नवी मुंबई आणि पनवेलचं जीव जनजीवन तर विस्कळीत झालंच आहे, पण त्यासोबतच मुंबईची आणि नवी मुंबईची लाईफलाईन ओळखली जाणारी रेल्वे सेवा देखील याच्यामुळे परिणाम झालेला आहे असं आपण दिसून येत आहे. आणि आपण आता मी आहोत वाशी रेल्वे स्थानकामध्ये आणि तुम्ही पाहू शकताय की माझ्या मागे कशा पद्धतीने मुसळधार पाऊस पडतोय आणि यामुळे ट्रेनवर परिणाम झालेला आहे आणि ट्रेन या जवळपास दहा ते पंधरा मिनिटं उशिराने धावत आहेत. आणि त्यासोबतच चाकरमानी आणि जे काही नोकरदार वर्ग आहे त्या नोकरदार वर्गांचे देखील तारांबळ उडालेली आपण पाहू शकतोय. सकाळची वेळ आहे, लोकांना आपलं ऑफिसेस गाठायचे आहेत, पण या मुसळधार पावसामुळे आज लोकांना ऑफिसला पोहोचण्यासाठी देखील उशीर होतोय. आणि शासनाकडून अशी विनंती करण्यात आलेली आहे की जर गरज असेल तरच तुम्ही रेल्वेचा वापर करा, घराच्या बाहेर पडा, किंबहुना जर तुम्हाला गरजेचं काम नसेल तर तुम्ही घरीच थांबा अशी विनंती देखील शासनाकडून करण्यात येत आहे. त्यामुळे येत्या दिवसभर मुंबई आणि नवी मुंबई परिसरामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे आणि यापुढे देखील हा मुसळधार पाऊस असा सुरू राहिला तर कदाचित रेल्वे सेवा ठप्प होण्याची देखील भीती व्यक्त केली जाते. त्यामुळे जर का महत्त्वाचं काम असेल तरच घराबाहेर पडा अशी विनंती करण्यात येते. ती प्रथमेश गडकरी, नवी मुंबई.